घटना घडली कोणीही आत्महत्या करणं अत्यंत क्लेशदायक दुःखदायक गोष्ट आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पूर्णपणे संवेदना त्या कुटुंबाशी आहेत आणि कोणाच्या तरी दुर्दैवाने घटलेल्या मृत्यूबद्दल अपघाताबद्दल आत्महत्येबद्दल अशा प्रकारे राजकारण करणं एवढा नीचपणा फक्त भारतीय जनता पक्षाकडेच असू शकतो दुसरा कुठलाही पक्ष एवढा नीचपणा करणार नाही भारतीय जनता पक्षाला मुळात संवेदनाच नाही कोणाच्या मृत्यूचं राजकारण करायचं किंवा नाही करायचं मला असं वाटतं ह्या संवेदनहीन वृत्तीचं प्रदर्शन आज जे कोण आलेले तिकडे त्यांनी जे घडवलं मग त्यांच्याबद्दल मला एकेकडे आदर होता बरं कोण कौन कोणाला सांगते सुबुद्धी दे दुर्बुद्धी दे जे टेलिफोनवर अधिकाऱ्यांना आई बहिणीवरनं शिव्या देतात ते जगाला सुबुद्धी द्यायचे मार्ग शिकवणार ही भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे का या महाराष्ट्रामध्ये मा आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याबद्दल कधीही संवेदना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी व्यक्त केल्या नाही आत्ता जी अतिवृष्टी झाली त्याच्यानंतर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तेव्हा संवेदना व्यक्त करण्याचा कर्टसी पण भारतीय जनता पक्षाने दाखवली नाही आपल्याला आठवत असेल तर लोकलमध्ये ज्या पद्धतीने गर्दी होते ज्या पद्धतीने परप्रांतीयांच्या लोंडेच्या लोंडे, लोंडे ट्रॅव्हल करतात आणि त्यामुळे आपल्याला आठवण असेल तर काही दिवसांपूर्वी ट्रेनमधनं पाच लोकांचा पडून मृत्यू झाला ज्या परप्रांतीयांमुळे झाला त्यांच्याबद्दल यांना प्रेम जास्ती आहे जे लोक खाली पडून मृत्यू पावले त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त कराव्या एवढा साधा विचारही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केला नाही ज्या साधूंचा खुनाचा आरोप ज्या व्यक्तीवर आहे त्या व्यक्तीला पक्षात प्रवेश द्यायला निघालेला हाच भारतीय जनता पक्ष आहे मग यांना हिंदूंबद्दल किती प्रेम आहे की ज्या माणसांनी त्या साधूंचा खून केला त्या माणसाला तुम्ही पक्षात प्रवेश देताय मग तो बाकीच्यांनी केला का भारतीय जनता पक्षांमधलंच काही लोकांनी केला हा प्रश्न पडावा इतकी दुरावस्था वैचारिक दळभद्रता ही भारतीय जनता पक्षाकडे निर्माण झालेली आहे जो सन्मानीय अटल बिहारी वाजपेयींचा पक्ष होता जो सन्माननीय लालकृष्ण आडवाणींचा पक्ष होता, होता। तो सन्माननीय प्रमोद महाजनांचा पक्ष होता मला असं वाटतं तो भारतीय जनता पक्ष आणि आज एक जो मृत्यू झालाय ज्याचं कारण म्हणजे आता त्याचे वडील सांगतायत की बाबा त्या भाषेच्या चा ह्याच्यावरनं झाला पण मुळात ज्या मुलांबरोबर वाद झाला ती मुलं अजून पकडली गेली आहेत का त्या मुलांनी सांगितलंय का की बाबा हो आमचा भाषेवरनं वाद झाला का दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरनं वाद झाला हे सगळं बाहेर येण्याच्या आधी एवढं घाईघाईने आंदोलन करायची काय गरज भारतीय जनता पक्षाला लागली म्हणजे अजून गोष्टच पूर्ण झालेली आहे सत्यच बाहेर आलेलं नाहीये हा त्या मुलाचे वडील सांगतात हे मान्य पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ते पकडल्या गेली आहेत का त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साठव यांना हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण त्यांच्याकडे प्रार्थना करतो त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी द्यावीच मुद्द्याला धरून पक्षांना राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलन झाली त्याच्यामध्ये अनेक बळी गेले एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी मोदी साहेबांना का अमित शाह साहेबांना हे पण एकदा अमित शाह टावांनी सांगित सांगावं आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्राश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी तिकडे सद्भावना काय यात्रा का प्राशित काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित शहा टना किंवा कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही पण कोणाच्या तरी मृत्यू बद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्यावर मी मुळात म्हटलं मला कशामुळे झाली घटना आता असं आहे त्यांचे वडील सांगतात ती भाषावादामुळे झाली जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आले आहेत का की काय झालं एक्झॅक्ट वडील सांगतायत ठीक आहे त्यांनी मी काय ते नाकारत नाहीये ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहित नाही पण त्याचे पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावा लागेल ना आपल्याला की एक्झॅक्ट कशामुळे वाद झाला हे सगळं व्हायच्या आधी एवढं राजकारण का करताय एखाद्याच्या मृत्यूचा राजकारण करण्याचा नीचपणा भारतीय जनता पक्ष का करते काय एवढी घाई आहे महापौर पद बसवायची इतकी की एखाद्याच्या मृत्यूच नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा इतकी नीच वृत्ती मला वाटतं फक्त त्यांच्यामध्ये सत्तेला सत्तेसाठी जो काय त्यांचा काय त्यांना स्वार्थीपणा जो काय तुम्हाला वाटतं या सगळ्या आंदोलनातना दिसतोय हा दुसरं काय एरवी कधी एवढे मृत्यू झाले काय पडलेली यांना ट्रेन पाच माणसं गेली तेव्हा वाटलं ना अमित स्टमला कोणाची आणि मग तेव्हा अश्विनी वैष्णवकडे जायला पाहिजे होता नीट चालवा म्हणून ती अक्कल नव्हती त्यावेळेला भूषण पुरस्कार त्या बिहारमध्ये एवढे ब्रिज पडले त्यावेळेला नाही वाटलं नितीश अक्कल मिळावी म्हणून त्यांनी करावं म्हणून त्याच्यात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला तेव्हा नाही वाटलं किती नीच राजकारण करणार महाराष्ट्र होते त्यावेळेला नाही दाज वाटली त्यावेळेला वाटलं नाही कोणाला तरी सांगावं की यांना सदबुद्धी द्या म्हणून बरोबर बोलत तुम्ही मुळात असं आहे मुळात असं आहे ज्यांच्या नेत्याच आडनाव पुरेशी आहे त्याने <laughs> आम्हाला शिकवायची गरज नाही वेगळा प्रश्न युतीच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत दुसरीकडे विजय वडेकरीवर असं म्हणतायत आहेत की माझं व्यक्तिगत मत असं आहे की आपण मनसेसोबत आघाडी जी ही केली पाहिजे या वक्तव्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय मुळात आहे ना काँग्रेस पक्ष हा हमीभावसारखा आहे इथे पण पाय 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 आहे एक पाय इथे चालतो एक पाय तिथे चालतो एक पाय तिथे चालतो एक पाय तिथे चालतो मुळात ब्रेन त्यांच्याकडे कोणाकडे आहे म्हणजे मेंदू म्हणजे निर्णय क्षमता या पक्षात कोणाकडे आहे पायांकडे आहे की मेंदूकडे आहे वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असा करूया वरच्या गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो मेंदू कोणाकडे पाय सगळ्यांचेच चालत आहेत मेंदू कोणाचं चालणार आहे त्यामुळे हे आजल्या रोजच्या वक्तव्यानं उत्तर द्यावं असं मला वाटत नाही मुळात आमचा पक्ष महाविकास आघाडीचा भाग नाही हे काल मी स्पष्ट केलं आज पुन्हा सांगतो आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही हे जे काय बोलत आहेत ते आम्हीबाचे पायच आहेत अमिबाचा मेंदू काही बोलायला तयार नाही त्या दिवशी मेंदू बोलेल त्या दिवशी आमच्याकडे ठोस प्रस्ताव येईल त्यावेळेला योग्य तो निर्णय सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील अमिबाच्या पायांना उत्तर द्यायची गरज नाही सर उत्तर झालं ना सगळ्यांचे अमिबाचे पाय आहेत डिसिजन कोण घेणार आहे यांच्यातलं यांच्याकडे एकाकडे हे नाहीये डिसिजन घ्यायची ताकद किंवा अधिकार मला सांगा हे डिसिजन घेऊ शकतात वर्ष गायकवाड घेऊ शकतात वडट्टीवर घेऊ शकतात बाळासाहेब थोरात घेऊ शकतात हर्षवर्धन सकपळ घेऊ शकतात घेऊ शकतात का डिसिजन जे डिसिजनच घेऊ शकत ना त्यांच्या वक्तव्याला का महत्त्व द्यायचं आम्ही शरद पवार भूमिका असू शकते जर सन्मान पवार साहेबांना वाटत असेल की मनसे व्यवहार तर त्यांनी सन्मान्य राजसाहेबांची चर्चा केली पाहिजे ना तुमच्याशी चर्चा करून त्याचा निर्णय नाही होऊ शकत पत्रकारांची चर्चा करून कसा काय निर्णय होऊ शकतो राजसाहेबांची चर्चा करून होऊ शकतो बघा अजून निवडणुका लागणार आहेत लगेच का पुढे जाणार आहेत हा पहिले पंचवीस तारखेला एकदा प्रश्न डिसाइड होऊ द्या त्याच्यानंतर आपण या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू मुळात निवडणुका लागणार आहेत का लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे कोर्टात हे अजून माहित नाही भाजप आणि शिंदे गटामध्ये सध्या टोकाची वाद सुरू आहे का एक सु काल एकनाथ शिंदे घेतली तक्रार केली त्यानंतर काल मारामारी शिंदे गटाच्या मारा लोकांना दोन लोक भांडण करत होती तर त्याच्यामध्ये जाऊन मी बोलणं योग्य ठरणार नाही ना नाराजी बोलतात नारा ना दानवे मला असं वाटत जे नीच पद्धतीने राजकारण करतात जे हिंदू साधूंना मारण्याचे आरोपी आहेत त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न करतात खरी सद्बुद्धीची गरज त्यांना आहे जे लोकांना इलेक्शनचे फॉर्म भरू देत नाहीत खरी सदबुद्धीची गरज त्यांना आहे एखाद्या माणसानी एखाद्या गोष्टीमुळे आत्महत्या केली ज्याचं कारणही अजून स्पष्ट झालेलं नाही पोलीस चौकशीत असून कुठला निष्कर्ष निघालेला नाही तरी सुद्धा त्याच्यावर राजकारण आपल्याला करावं कारण आपल्याला महापौरपद पाहिजे एवढा नीच विचार करणाऱ्या लोकांना खरोखर सद्बुद्धीची गरज राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगर परिषद नगरपालिका वगैरे निवडणूक निवडणुका सुरू आहे त्यामध्ये काल बारामतीमध्ये अजित पवारांनी म्हटलंय तुम्ही मला मतदान करा मी कामे करून देईन तुम्ही काठ मारली तर मी काठ काट रजिस्ट्रेशन करून देतील का पाचशे रुपयात मला वाटत लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे तुमच्या मुलाचं जर जमिनीचं रजिस्ट्रेशन पाचशे रुपयात होतं तर आमचं अडीचशे रुपयात करून द्याल का लोक मत देतील या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रामुख्यानं जी नगराध्यक्ष पद आहेत ती स्वतःच्या मुलांकडे नुग। सुनांकडे किंवा आईकडे बायकोकडे अशा पद्धतीनं बिलविरोध काय ठिकाणी ड्रायव्हरकडे पण दिले नुसतंच परिवारवाद नाही मला असं वाटत अटल बिहारी वाजपेयींना म्हणूनच माझ्या मला आठवण येते भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने वागत आहे त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयीचं संसदेतलं एक भाषण आहे आपण पण बघितलं खूप व्हायरल झालेलं ते म्हणाले की कोई पक्ष को तोडकर अगर मुझे सत्ता मिलती है तो उस सत्ता को मैं चिमटे से भी पकडना पसंद नहीं करूंगा हे अटल बिहारी वाजपेयीचं वाक्य आहे त्यामुळे मला असं वाटतं अटल बिहारी वाजपेयींकडे आम्ही प्रार्थना करू की भारतीय जनता पक्षाच्या बिघडलेल्या कार्ट्यांना त्यांनी संबुद्धी द्यावी

在哪？